अमेरिकेत माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर ज्याने गोळीबार केला त्याला ठार करण्यात आला आहे. आता त्याची ओळखही पटली आहे. या हल्लेखोराने 120 मीटर लांबीवरून ट्रम्प यांच्यावर गोळी झाडली होती. तिथे तैनात असलेल्या USच्या सिक्रेट सर्व्हिसच्या काउंटर स्नायपर्सनी या हल्लेखोराला ठार केलं आहे. हल्लेखोराचं नाव थॉमस मॅथ्यू क्रुक्स असल्याची माहिती समोर आली. हा 20 वर्षीय तरुण बथेल पार्क, पेन्सिल्व्हेनियाचा राहणारा होता. घटनास्थळावरून एक AR 15 centimetre automatic रायफलही जप्त करण्यात आली. याच रायफलने ट्रम्प यांच्यावर गोळीबार झाल्याची शक्यता आहे. या गोळीबाराला उत्तर देताना काउंटर स्नायपरची गोळी थेट हल्लेखोराच्या डोक्यात लागली आणि त्याचा जागीच निधन झालं. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे त्यांच्या प्रचारसभेत भाषण देत होते. तिथून सुमारे 120 मीटर लांब एका मॅन्युफॅक्चरिंग कंपनीच्या छतावर एक व्यक्ती बंदूक घेऊन उभा होता. त्याने थेट ट्रम्प यांच्यावर निशाणा साधला आणि गोळी झाडली. ट्रम्प यांचं ओपन एअर कॅम्पेन हे बटलर फार्म शो ग्राउंडवर आयोजित करण्यात आलं होतं. मोकळी जागा असल्याने आरोपीला निशाणा साधणं सोपं झालं. हल्लेखोर जिथे उभा होता तिथून ट्रम्प यांच्यावर थेट निशाणा साधला जाऊ शकत होता. ट्रम्प जिथे उभे होते त्यांच्या मागे आणखी एक स्ट्रक्चर होतं, ज्यावर USच्या सिक्रेट सर्व्हिसच्या काउंटर स्नायपरची टीम तैनात होती. हल्लेखोरांनी गोळी झाडताच काउंटर स्नायपर्सची टीम ॲक्टिव्ह झाली आणि 200 मीटर लांबीवरून त्यांनी हल्लेखोराला ठार केलं. ज्या इमारतीवर हल्लेखोराचा मृतदेह सापडला ती इमारत EGR international कंपनीची होती. या प्रकरणाचे काही व्हिडिओ समोर आले आहेत. यामध्ये दिसून येते की ट्रम्प हे भाषण देत होते, तेवढ्यात गोळीबार सुरू झाला. यावेळी गोळी ट्रम्प यांच्या डाव्या कानाला छेदून निघाली. जर ही गोळी 2 सेंटीमीटर आतल्या बाजूला आली असती तर ट्रम्प यांचा जीव गेला असता.